नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी कोडी म्हणजेच ओळखा पाहू मी कोण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. एका हिरव्या घराच्या आत एक पांढरे घर आहे. पांढऱ्या घराच्या आत लाल घर आहे. लाल घराच्या आत बरीच लहान मुले आहेत. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे कलिंगड. अशी कोणती गोष्ट आहे जी वर्षातून एकदा विकत घेतात आणि वर्ष संपले की फेकून देतात? ओळखा पाहू काय? उत्तर आहे कॅलेंडर. अशा एका सजीवाचे नाव सांगा ज्याला डोळे नसतात. ओळखा पाहू कोणता? उत्तर आहे गांडूळ. 3 जण वाढायला, 12 जण बसले जेवायला. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे घड्याळ. वाकडे तिकडे पाय नदीकाठी दिसतो, हळूच आपल्या बिळात घुसतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे खेकडा. अशी कोणती गोष्ट आहे जी कितीही चालली तरी कधीही थकत नाही? ओळखा पाहू काय? उत्तर आहे जीभ. मी जन्मानंतर येतो, मृत्यूनंतर जातो, रागात घासला जातो आणि जेवणाला बारीक करतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे दात. 10 मांजरी 10 उंदरांना 10 मिनिटात पकडतात, तर 20 मांजरी 20 उंदरांना किती मिनिटात पकडतील? उत्तर आहे 10 मिनिटे. अशी कोणती गोष्ट आहे जी खाली तर येते पण कधीच वर जात नाही? ओळखा पाहू कोणती?
उत्तर आहे पाऊस. असे कोणते दान आहे जे श्रीमंत असो की गरीब दोघेही करतात? ओळखा पाहू कोणते? उत्तर आहे मतदान. एका काडीची ऐका कहाणी, भरलेले आहे त्यात गोड गोड पाणी. ओळखा पाहू काय? उत्तर आहे ऊस. अशी कोणती गोष्ट आहे जी बोलताच तुटून जाते? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे मौन. हिरवे हिरवे माझे अंग, राहतो मी डब्यात बंद. डबा खोलणे सोपे आहे काम, सांगा काय आहे माझे नाव? उत्तर आहे वाटाणा. वेडा नाही पण कागद फाडतो, भिकारी नाही पण पैसे मागतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कंडक्टर. एक कपिला गाय, तिला लोखंडी पाय. राजा बोंबलत जातो पण ती थांबत नाही. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे आगगाडी. रात्र होताच दडून बसतात, सकाळ होताच सारे हसतात. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे फुले. खणखण कुदळी मनमन माती, इंग्रजांचे राज्य मध्यरात्री. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे उंदीर. गुळगुळीत काचेवर जग दिसते, कधी हसते तर कधी रुसते. ओळखा पाहू काय?
उत्तर आहे टीव्ही. पिळदार शिंगे काटक पाय, वेगाने धावतो, नाव काय? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे हरिण. पांढरी जमीन काळे बीज, देता ध्यान होऊ सज्ञान, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे पुस्तक. तुम्ही जर हात मला लावाल तर मी गोल होतो, 100 पाय मला, सांगा माझे नाव काय? उत्तर आहे पैसा किडा. तिखट मीठ मसाला, चार शिंगे कशाला? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे लवंग. सगळे गेले रानात, झिपरी पोरगी घरात, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे केरसुनी. एवढेसे तपेले भुईमध्ये लपेले, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे उखळ. असे काय आहे जे उन्हाळा असो की हिवाळा नेहमीच थंड असते? ओळखा पाहू काय? उत्तर आहे आईस्क्रीम. असे कोणते फळ आहे ज्यामध्ये देवाचे नाव आहे? ओळखा पाहू कोणते? उत्तर आहे रामफळ. इथेच आहे पण दिसत नाही, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे हवा. एवढासा गडी त्याला पाहून प्रत्येकजण रडी, ओळखा पाहू कोण?
उत्तर आहे कांदा. इथं होती तिथं गेली, तिचं नाव सदाफुली. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे नजर. असे काय आहे जे आपण पाहू शकतो परंतु त्याला स्पर्श करू शकत नाही? ओळखा पाहू काय? उत्तर आहे स्वप्न. असे काय आहे जे कमी जास्त होते परंतु हलत मात्र नाही? ओळखा पाहू काय? उत्तर आहे तापमान. पांढरं पातेलं पिवळा भात. ओळखा पाहू काय? उत्तर आहे अंड. असा कोण आहे ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महाल नाही आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे एक रुपयासुद्धा नाही, तरीही तो राजा आहे? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे सिंह. असे काय आहे ज्याचे नाव घेतल्या घेतल्या ते अदृश्य होते? ओळखा पाहू काय? उत्तर आहे शांतता. असा कोण आहे ज्याला मारताना लोकांना खूप मजा येते? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे ढोल. असा कोण आहे ज्याच्याजवळ पंख नसून सुद्धा तो उडतो? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे पतंग. असे काय आहे जे आपल्याकडे असताना आपण दुसऱ्याला सांगू शकतो पण आपण इतरांना सांगितल्यावर ते आपले राहत नाही? ओळखा पाहू काय?
उत्तर आहे गुपित. ती धावत पळत समुद्रातून येते आणि किनाऱ्यावर आल्यावर नाहीशी होते. ओळखा पाहू ती कोण? उत्तर आहे लाट. मी उडू शकतो पण मला पंख नाहीत. मी रडू शकतो पण मला डोळे नाहीत. मी जिथे जातो तिथे अंधार माझ्या मागे येतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे ढग. तुमच्या आत्याच्या मुलीच्या मामाच्या मुलाचे वडिलांचे भाऊ तुमचे कोण? उत्तर आहे काका. आकाशातून पडली घार, तिला केलं ठार. रक्त प्यायला घटाघटा, मांस खाल्लं पटापटा. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे नारळ. अशा भाजीचे नाव सांगा ज्या भाजीमध्ये एका प्रसिद्ध शहराचे नाव लपलेले आहे. ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे शिमला. एक गोष्ट जी खायला कोणालाच आवडत नाही पण सर्वांना मिळते. ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे धोका. अशी कोणती गोष्ट आहे जी बनविण्यासाठी बराच वेळ लागतो परंतु ती खंडित होण्यास काही क्षण लागत नाहीत? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे विश्वास. रात्री 3 ठिकाणी आग लागली आहे. 1 मंदिर, 2 शाळा, 3 दवाखाना. सर्वप्रथम ॲम्ब्युलन्स कोणती आग विझवेल? उत्तर आहे ॲम्ब्युलन्स आग विझवत नाही. अशी कोणती गोष्ट आहे जी डोळ्यासमोर येताच डोळे बंद होतात? ओळखा पाहू कोणती?
उत्तर आहे प्रकाश. उन्हाळ्यात तुम्ही मला घाबरता, पण हिवाळ्यात मलाच खातात. पावसाळ्यात माझ्यामुळेच दिसते इंद्रधनुष्य. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे ऊन. अशी कोणती गोष्ट आहे जिला आपण कापतो, पिसतो आणि वाटतो सुद्धा, पण खात मात्र नाही? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे खेळायचे पत्ते. मला चार पाय आहेत, परंतु मी चालू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे टेबल. असे कोणते फळ आहे जे आपण न धुता खातो? ओळखा पाहू कोणते? उत्तर आहे केळी. असं काय आहे ज्यातून जेवढे तुम्ही बाहेर काढतात तेवढाच तो वाढत जाईल? ओळखा पाहू काय? उत्तर आहे खड्डा. दात आहेत पण चावत नाहीत. गुंता होता काळ्या शेतात, सगळे माझ्यावर सोपवतात. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कंगवा. असे काय आहे जे पंखापेक्षा अधिक हलकं आहे, परंतु जगातील सर्वात बलवान माणूस देखील त्याला जास्त काळ रोखू शकत नाही? ओळखा पाहू काय? उत्तर आहे श्वास. माझ्या नावात फळही आहे व फुलही आहे, पण मी फळही नाही व फुलही नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे गुलाबजामुन. मी एका हत्तीच्या आकाराएवढी आहे, परंतु माझे वजन काहीही नाही. ओळखा पाहू मी कोण?
उत्तर आहे हत्तीची सावली. कोकणातून आला एक भट, त्याला धर की आपट. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे नारळ. हातात आल्यावर 100 वेळेस कापतो आणि थकल्यावर दगड चाटतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे चाकू. असे काय आहे जिच्या डोळ्यात बोटे टाकली तर ती तोंड उघडते? ओळखा पाहू काय? उत्तर आहे कात्री. कोंबडी अंडी देते, गाय दूध देते, पण असे कोण आहे जो अंडी व दूध दोन्ही पण देतो? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे दुकानदार. असे काय आहे जे गिळले जाऊ शकते परंतु कधीकधी ते सुद्धा तुम्हाला गिळून टाकू शकते? ओळखा पाहू काय? उत्तर आहे गर्व किंवा अहंकार. असा कोणता महिना आहे ज्या महिन्यात लोक कमी झोपतात? ओळखा पाहू कोणता? उत्तर आहे फेब्रुवारी. धन्यवाद.